नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले एक हजार नऊशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे चौदा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आले पंधरा हजार सहाशे दोन क्विंटल, किमान दर आहे तेरा हजार तीनशे, कमाल दर आहे बावीस हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार शंभर रुपये. जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आले दोन हजार क्विंटल, किमान दर आहे तेरा हजार रुपये, कमाल दर आहे चौदा हजार सहाशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आले अठरा क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार आठशे, कमाल दर आहे तेरा हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे बासष्ट रुपये.